ANNA BHAU SATHE यांची 105वी जयंती साजरी. काँग्रेस कमिटीत ANNA BHAU SATHE बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने काँग्रेस भवन येथे 105वी जयंती संस्थेने साजरी केली. प्रमुख पाहुणे तासगाव पोलीस स्टेशनचे इन्चार्ज माननीय सोमनाथ वाघ यांनी लोकशाहीर अण्णांच्या तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला, अभिवादन केले. या कार्यक्रमाला ANNA BHAU SATHE बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मान्य गोरखनाथ सदाकळे, उपाध्यक्ष अंकुश देवकुळे, स्वागताध्यक्ष मान्य भगवान रास्ते, संस्थेचे मार्गदर्शक मान्य महाकू मोरे, माननीय अरुण साळुंके, मान्य नलवडे, मान्य DR Patil, Vaibhav Lokhande, मान्य भास्कर सदाकळे, मेजर हनुमंत सदाकळे, दादासो देवकुळे, तानाजी देवकुळे, मान्य दीपक कांबळे, मान्य चंदूरकर सर दलित मित्र, मान्य RT Phalke, मान्य मिलिंद माने तसेच संस्थेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli.